सर्व कामगारांना जय शिवराय, जय भीम. मी Ajit Khandare, शिवस्वराज्य कामगार संघटना अध्यक्ष. गेली चौदा वर्ष झाले कामगारांसाठी काम करीत आहे. आज जो आपला विषय आहे तो बांधकाम कामगार मंडळाकडून कामगारांना जी कौशल्य वृद्धीकरण योजना राबवण्यात येणार आहे तर त्या संदर्भात आहे. कौशल्य वृद्धीकरण योजनेतून कामगारांचे कौशल्य वाढण्यासाठी त्यांना पंधरा दिवसाची ट्रेनिंग दिली जाणार आहे. त्यानंतर त्यांची परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये त्यांना किती गुण मिळतात, काय मिळतात यासाठी जे परीक्षा घेणारे आहेत ते येणार आहेत. त्यानंतर मग त्यांना सर्टिफिकेट दिले जाणार आहे. ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्या कामगाराने ते पुन्हा परत लाभ रक्कम मिळण्यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर त्याला एक तारीख दिली जाणार की तुमची मूळ कागदपत्र सादर करण्यासाठी या म्हणून. मग ते तालुका सुविधा केंद्राला जाणार, तिथं कागदपत्र सादर करणार. त्यानंतर परत वरिष्ठ अधिकारी जे असतील त्या जे त्याचा अर्ज आलेला आहे तो तपासणार, तपासून मंजूर करणार किंवा नामंजूर करणार, त्यामध्ये पण विषय आहेत. या योजनेला एस झिरो सेवन असे नाव देण्यात आले आहे. तर ते अर्ज मंजूर केल्यानंतरही शासन या योजनेसाठी रक्कम कधी पाठवणार, लाभ रक्कम जी आहे ते कामगाराच्या खात्याला कधी पाठवणार हे अजून जाहीर केलेलं नाही. किती दिवसानंतर मिळेल हे सुद्धा त्याच्यामध्ये अजून फिक्स नाही. या ट्रेनिंग बॅचेस कुठे चालू आहेत, कशा प्रकारे चालू आहेत, कोण ट्रेनिंग देतंय, कोणकोणत्या विषयाचं ट्रेनिंग दिलं जातंय, त्याच्यामध्ये कोणकोणते विषय घेतलेले आहेत, त्या कामगाराला नक्की ट्रेनिंग कशाचे दिले जाणार आहे, त्याला बिगारी काम करण्याचे ट्रेनिंग दिले जाणार आहे का गवंडी काम करण्याचे दिले जाणार आहे का सेंटरिंग कर-, काम करण्याचे दिले जाणार आहे, light fitting, welding, plumbing, colour काम, फरशी काम, असे बरेच विषय आहेत की तो कामगार करीत असतो. मग त्याला पंधरा दिवस ट्रेनिंग दिले जाणार आहे, पण ते कशाच्याही अजून कामगारांना माहीत नाही. सांगली जिल्ह्यामध्ये असे समजते की बॅचेस चालू आहेत, कामगारांची ट्रेनिंग हे चालू आहे. मग ते कोणत्या ठिकाणी चालू आहे तर जिल्हा कार्यालयातून माहिती मिळते की ते माहीत नाही, पण चालू आहे. बरं, त्याच्यामध्ये किती कामगारांना लाभ देण्यासाठी कसा कसा विषय घेतला आहे तर ते पण माहीत.